आमदार देवराव भोंगळे यांच्या हस्ते गोवरी येथे प्राथमिक आरोग्य उपकेंद्राच्या नवीन इमारतीचे भूमिपूजन. राजुरा तालुक्यातील गौरी येथे 27 ऑक्टोबरला प्राथमिक आरोग्य उपकेंद्राच्या नवीन इमारतीच्या बांधकामाचे भूमिपूजन आमदार देवराव भोंगळे यांच्या हस्ते संपन्न झाले. या नवीन इमारतीमुळे गाव व परिसरातील नागरिकांना आरोग्यसेवा अधिक सक्षम आणि सोयीस्कर पद्धतीने उपलब्ध होणार आहे. गोवरी येथे आधुनिक सोयीसुविधांनी सज्ज उपकेंद्र उभारले जाणार असून यात औषध साठवण कक्ष, प्रसूती कक्ष, तपासणी खोली, प्रतीक्षालय आणि पिण्याच्या पाण्याची सुविधा असेल. यामुळे या परिसरातील नागरिकांना प्राथमिक उपचार गावातच मिळतील आणि शहराच्या ठिकाणी रुग्णालयात जाण्याचा त्रास कमी होईल, असा विश्वास आमदार देवराव भोंगळे यांनी यावेळी व्यक्त केला. यावेळी भाजपचे राजुरा तालुका अध्यक्ष वामन तुरणकर, सुनील उरकुडे, हरिदास झाडे, शंकर बोढे, पौर्णिमा उरकुडे यांच्यासह गोवरी येथील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.